श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना, परब्रह्मते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. हे मना, देहबुद्धीचा निश्चय टळून गेलेला आहे, म्हणजेच देह म्हणजे मी हा झालेला निश्चय जोपर्यंत मनातून जात नाही तोपर्यंत ब्रह्मज्ञान होणे शक्य नाही. म्हणून प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना. आता आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, तो जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाची किंमत आपल्याला अजून माहीत नाही. आपल्यामध्ये काय निश्चय हवा? सर्वजण आपल्याला ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी आलेले आहेत, परंतु अज्ञान बाहेर काढणारा कोण आहे हे कळलं गेलं पाहिजे. जिथे जिथे आपण जाऊ तिथे आपल्याला सर्व ज्ञान प्राप्त होऊन जातं. जिथे जिथे आपण जातो तिथे आपल्याला सर्व ऐकायलाच मिळतं, परंतु काय कळलं? आपण या कारणाने ऐकतो, त्या कारणाने सोडून देतो. आपण विचार करतो, अरे माझा मित्र बोलला होता, परंतु मी त्याचं ऐकलं, परंतु ऐकल्यानंतर या कारणाने सोडून दिलं. मग काय निश्चय केला? ज्याप्रमाणे जोपर्यंत मीपणा नाहीसा होत नाही. आता मीपणा कोणामुळे आलेला आहे? आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या रूपावरून आपल्याला मीपणा येत असतो, परंतु रूप आपलं आहे का? नाहीये. हातामध्ये पाच बोटात पाच अंगठे आहेत, गळ्यामध्ये चैन आहे, हातामध्ये ब्रेसलेट आहे, मग त्यामध्ये मीपणा आणायचा का? नाहीये. देणे भगवंताचे. त्याने जर हात नसता दिला तर हातामध्ये ब्रेसलेट आणि अंगठ्या असते का हो? मग त्याने दिलेला जो नरदेह आहे त्याची आपल्याला किंमत करता येत नाही. मग तया ज्ञानकल्पांत काळी कळेना. मग काय कळलं आपल्याला? काय ज्ञान प्राप्त झालं? भ्रम, भ्रांती, अज्ञान.
म्हणून समर्थ म्हणाले अज्ञान प्रथमतः आपल्याकडून बाहेर पडलं पाहिजे. परब्रह्म ते मीपणे आकळेना. आता परब्रह्माची जाणीव करून दिली, मीपणाची जाणीव करून दिली, परंतु काय कळलं? तोपर्यंत परब्रह्माचं आकलन होणार नाही. आता परब्रह्म कोण आहे? आपण प्रार्थना म्हणत असतो की नाही, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म. कोण साक्षात आहे? ते सद्गुरु साक्षात परब्रह्म. मग तोपर्यंत ब्रह्मज्ञान होणं शक्य नाही. आपण एखाद्या वेळी बघा, जर समजा आपण एखादी वस्तू विकत आणली, ती वस्तू विकत आणली, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, परंतु इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, तिचं महत्त्व जाणून घेतलं, ती कशी लावायचे हे सुद्धा आपण पाहिलं, परंतु जर घरामध्ये वीजच नसेल, लाईट नसेल, तर इलेक्ट्रॉनिक वस्तू आणून उपयोग होईल का हो? नाही ना. मग महत्त्व कोणाला आहे? सर्व गोष्टी उत्तमाच्या असेल तरच. आता ज्या प्रकारे परब्रह्म ते मीपणे आकळेना मागच्या ह्याच्यामध्ये झालं, बरोबर की नाही? परंतु मनी शून्य अज्ञान हे मावळेना. ज्ञान आणि अज्ञानाचाच भाग इथे दिलेला आहे. परब्रह्म तर सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. हे मीपणे आकळेना हे अजून आपल्याला कळलं नाही, फक्त आपल्यामध्ये मी पण आहे. तसंच जे मुळातच नाहीये, मनी शून्य अज्ञान हे मावळेना, जे मुळातच नाहीये ते मायेमध्ये व अज्ञान लोप पावणार नाहीये. मग आपल्याला त्याची जाणीवच होणार नाहीये जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होत नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे? आपण फक्त कल्पना करत असतो. आपण निश्चय ज्यावेळी करू ना, देहबुद्धीचा निश्चय म्हणजे काय? बुद्धी दिलेली आहे ना, बुद्धी देणे भगवंताचे, परंतु बुद्धीचा वापर आपल्याला केव्हा करता आला पाहिजे? मन आणि बुद्धी, ज्याप्रमाणे मन बघा इंद्रियाचा राजा आहे, सर्व इंद्रिय त्याच्यावर अवलंबून आहेत. जसं तो बोलेल त्याप्रमाणे इंद्रिय त्याद्वारे चालत असतात. तया ज्ञानकल्पांत काळी कळेना, काही कळत नाहीये. मग जरी परमेश्वराचा जरी देह असला तरी आपण मनासारखं चालत राहिलेलो आहे. मग आयुष्यामध्ये आपल्याला अजून ज्या प्रकारे बघा यश प्राप्त करून घ्यायचं आहे त्याप्रमाणे आपल्याला यश प्राप्त होत नाहीये. मग सर्व आपण ज्ञान प्राप्त करून घेतो. समर्थ म्हणाले विद्या उदंडची शिकला, प्रसंगमान चुकतची गेला. मग कुठे आपण चुकलो? कोणती विद्या प्राप्त करायला हवी होती? बरोबर की नाही? उदंड अखंड प्रयत्न चालू ठेवले, प्रयत्न करतच राहिले पाहिजे, परंतु कोणत्या प्रयत्नाद्वारे आपल्याला काय प्राप्त होईल, काय साध्य करता येईल हे परब्रह्म असल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीये. तिथे मीपणा असून उपयोगाचा नाहीये. शेवटी मीपणा म्हणजे काय, तर जमा नावे शून्याकार. म्हणून समर्थ म्हणाले ना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. म्हणून शून्याचा भाव का दिलेला आहे? जर शून्याच्या पुढे जर एक नंबर लावला किंवा दोन नंबर लावला, जर नंबर जर असतील, अंक असेल तरच त्या शून्याला किंमत आहे, नाही तर शून्यच किंमत आहे ना. म्हणून आपण आपला देह म्हणजे शून्य आहे. त्या एकाला, त्या एका परब्रह्माला यावंच लागतं तरच आपल्याला किंमत आहे. जर एक हा आकडा लागला तर संपूर्णपणे दहा नंबर होतो. दहा म्हणजे दश इंद्रियाचा हा नरदेह प्राप्त झालेला आहे ना. पाच ज्ञान इंद्रिये आणि पाच कर्म इंद्रिये, म्हणून दश इंद्रियाचा पुतळा आहे, दश इंद्रियाचा देह आहे. हे केव्हा कळतं? ज्यावेळी तो परब्रह्म आणि त्या परब्रह्माची जाणीव आपल्याला कळून येते तेव्हाच ना. म्हणून देहबुद्धीचा निश्चय ज्या टळेना. नुसती बुद्धी असून उपयोगाची नाहीये. बुद्धीचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. नुसतं ज्ञान असून उपयोगाचं नाही, तर ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य असणं आवश्यक आहे. ज्ञान प्रत्येकाला शेअर करणं खूप गरजेचं आहे. नुसतं आपल्याकडे ठेवून सुद्धा उपयोगाचं नाही ना, बरोबर की नाही? एखादी वस्तू आपण जर सातत्याने बघा साठवून ठेवली तर ती कालांतराने खराब होते. मग तसंच ज्ञान आहे, जर उपयोग केला नाही, जर आपल्याकडे साठवून ठेवली तर उपयोगाचं नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे? कोणामुळे आपल्याला किंमत आहे याची जर जाणीव नसेल तर आपण शून्यच आहोत. म्हणून जर हा भाग कळून घ्यायचा असेल तर हा श्लोक आपल्यासाठीच उपयोगी आहे.
म्हणून आपल्याला काय कळलं? काही नाही कळलं. जर आपण समजून घेतलं तर कळेल, नाही समजून घेतलं तर नाही कळणार. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे? मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, दुजे वीन ते ध्यान सर्वोत्तमाचे. म्हणून ध्यान कोणाकडे असलं पाहिजे? ध्यान मुलं सद्गुरुमूर्ती, पूजा मुलं सद्गुरुपद, मंत्र मुलं सद्गुरुवाक्य, मोक्ष मुलं सद्गुरुकृपा. तया खून ते हीन दृष्टांत पाहे, ते ते संग निसंग दोन्ही नसाये. आपण ज्याप्रमाणे आपण म्हणत गेलो, परंतु श्लोक काय दिलेला आहे? देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना, परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. जय जय रघुवीर समर्थ.